नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आवळ्यापासून एक खास आणि झटपट होणारी रेसिपी. आवळा म्हणजे शरीरासाठी एक पॉवर हाऊसच आहे. केसांपासून नखांपर्यंत त्याचा शरीराला उपयोग होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, केसांना ताकद देणं, त्वचेला ग्लो देणं, वजन कमी करणं असे असंख्य फायदा या आवळ्यापासून होतो. त्यामुळे आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून नक्कीच खाल्ले पाहिजेत. एकदा या पद्धतीने आवळ्याची खास रेसिपी बनवून बघा, सगळेजण आवडीने खातील. हिवाळा सुरू झाला की असे आवळे बाजारात मिळायला सुरुवात होते. अशा प्रकारचे मोठे आवळे मी इथे आणलेले आहेत आणि हे आवळे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. किसत असताना यामध्ये जी बी आहे ती आपण घेणार नाही आहोत. सगळे जे आवळे आहेत ते सगळे आवळे मी किसून घेत आहे. आता आवळ्यामुळे होणारे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, जेवणानंतर खाल्ले तर पोट हलकंही वाटतं, केस गळतीही कमी होते, केसांवर चमक येते आणि टाळूतील रक्तप्रवाह सुधारतो, त्वचेवर ग्लो येतो. आवळा त्वचा निरोगी, उजळ आणि तजेलदार ठेवतो, यकृत स्वच्छ ठेवण्यातही मदत करतो, शुगर लेवल नियंत्रित राहते आणि वजन कमी करण्यातही मदत होते. रोज आवळा घेतला तर डोळ्यांची जळजळ, कोरडेपणा कमी होतो, हाडे मजबूत होतात, तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यातही मदत करतं. असे हे भरपूर फायदे आपल्याला आवळ्यामुळे होतात. तर जेव्हा जेव्हा ही आवळे आपल्याला बाजारामध्ये मिळतात तेव्हा तेव्हा हे आवळे आणून आपण नक्कीच खाल्ले पाहिजेत. त्याचा आपल्या शरीराला भरपूर असा फायदा नक्कीच होतो. आवळ्याचे लोणचे, आवळ्याचा muramba, awalacandy असे भरपूर पदार्थ याचे बनवले जातात. ते जर तुम्ही खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहान मुलंही मागून खातील अशा प्रकारची ही रेसिपी आहे. अशा प्रकारे हा सर्व आवळा जो आहे तो मी इथे किसून घेत आहे. सगळे आवळे इथे व्यवस्थित किसून झालेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. किसून घेतलेला सर्व आवळा जो आहे तो या कढईमध्ये घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता किसलेला आवळा जो आहे तो एक वाटी प्रमाणामध्ये होता. ज्या वाटीने आपण आवळ्याचा किस मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी इथे गूळ चिरून घेतलेला आहे आणि तो गूळ जो आहे तो या किसलेल्या आवळ्यामध्ये मिक्स करायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. इथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी आहे ती अतिशय छान होते. हळूहळू गुळाचे पाणी व्हायला सुरुवात होईल. या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे जो आवळा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, त्याने व्यवस्थित हा आवळा शिजला जाईल. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. आवळा हा पाण्यामध्ये गुळाच्या शिजवत असताना 2 ते 3 वेळा याला व्यवस्थित चमच्याने मध्ये मध्ये हलवून घ्यायचा आहे, म्हणजे कढईला चिकटलंय की नाही हे समजतं.
अशा प्रकारे थोडंसं पाणी आता शिल्लक राहिलेलं आहे. पूर्ण पाणी आटवून द्यायचं नाही आहे. थोडं पाणी शिल्लक राहिलं की आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत. तुम्ही साध्या मिठाऐवजी सेंधव मीठ वापरलं तरीही चालेल. मी इथे साधं मीठ वापरलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून झालं की 2-3 अख्खी वेलची मी इथे घातलेली आहे. वेलची पावडर घातली तरीही चालेल. एक दालचिनीचा तुकडा इथे घालायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले, गॅसची फ्लेम मी इथे लोच ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे. 1 चमचा सुंठ पावडर घालायची आहे, ज्याने ही रेसिपी आहे चवीला खूप छान होते. याला आवळ्याचा चुंदा असंही आपण म्हणू शकतो. तुमच्या इकडे या रेसिपीला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटून द्यायचं आहे. जे गुळाचं पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि गॅस मी इथे बंद केलेला आहे. पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे हा आवळ्याचा चुंदा आणि त्यानंतर तुम्ही एका हवाबंद बरणीमध्ये हे भरून ठेवू शकता आणि रोज 1 चमचा नक्की खावा. तुमच्या शरीराला याचा भरपूर असा फायदा होईल. हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरून तुम्ही ठेवलात तर 7-8 महिने आवळ्याचा चुंदा कधीच खराब होत नाही, अगदी व्यवस्थित असा राहतो. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी आपली ही आवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. आवळ्याचा चुंदा ही रेसिपी रोज 1 चमचा तुम्ही जर हा आवळ्याचा चुंदा खाल्ला तर शरीराला भरपूर फायदे नक्की होतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या अशाच उपयुक्त रेसिपीसाठी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.